लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या उलथापालथीमुळे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील समीकरणे देखील बदलली आहेत. याच पार्श्वभूमीवर वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पाटील यांनी विधानसभेची तुतारी फुंकण्याची तयारी केली आहे. कार्यकर्त्यांकडून मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. खासदार आमचाच आणि आमदार पण आमचाच अशा राजकीय पटाची मांडणी केलेल्या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील राजकारण लोकसभा निवडणुकीत ढवळून निघाले. तडजोडीच्या राजकारणाचा पट मोडीत निघाला आणि नव्या पटाची मांडणी झाली. भाजपचे तत्कालीन खासदार संजय पाटील यांचा पराभव झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आत्मविश्वास वाढल्याचे चित्र आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातच संजय पाटील पिछाडीवर राहिल्यामुळे आमदार गटाचा विधानसभेचा मार्ग सुकर झाल्याचा दावा शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पाटील येणारी विधानसभा निवडणूक लढवणार हे स्पष्ट आहे. गेल्या तीन चार वर्षापासून रोहित पाटील यांनी मतदारसंघात साखर पेरणी केली आहे. माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे आणि माजी खासदार संजय पाटील यांच्यातील राजकीय संघर्षामुळे विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील समीकरण बदलणार आहे.